राम राम मंडळी, मी पैलवान गणेश मानुगडे. आज आपण आखाडा कसा तयार करायचा किंबहुना आखाड्यातील मातीत कोणकोणते पदार्थ टाकावेत व माती खेळण्यायोग्य कशी बनवावी याविषयी आपण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम ज्या नवीन वाचकांनी kusti mallavidya channel subscribe केले नसेल त्यांनी या चॅनेलमध्ये जे लाल रंगाचं बटन आहे सबस्क्राईबचं ते क्लिक करावं आणि पुढील माहिती ऐकावी. तर साधारणतः शेतातून जी आपण तांबडी माती आणतो ती चाळून घ्यावी. चाळून घेतल्यानंतर मोठे खडे, त्यातील घाण बाजूला टाकून द्यावी आणि अशी माती आपण जो हौदा बनवलेला असतो, कोणाचा चौरस आकृती असतो, कोणाचा वर्तुळाकार असतो, तर त्या हौद्यामध्ये ती माती टाकावी. माती टाकल्यानंतर त्यात आपण डायरेक्ट खेळू शकत नाही, कारण ती मातीत खूप सारे जंतू असतात किंवा मातीत अशी पोषक द्रव्ये असतात की जी कदाचित आपल्या शरीराला इजा पोचवण्याची शक्यता असते. त्यामुळं या मातीत खूप सारे आयुर्वेदिक जिन्नस टाकणे खूप महत्त्वाचं असतं. त्या आयुर्वेदिक जिन्नसामध्ये साधारण कापूर, खोबरेल तेल किंवा गोडतेल, मीठ, लिंबू, ताक किंवा दही, हळद, काव यासारखे जिन्नस आपण टाकतो. तर सुरुवातीला जसं मी सुरुवातीला सांगितलं की शेतातून आणलेली तांबडी माती आपण चाळून घ्यावी, त्यातील मोठे खडे, घाण, कसपटे बाजूला टाकावेत व ती माती आपल्या हौद्यात टाकावी. हौद्यात टाकल्यानंतर खोऱ्याने तो आखाडा प्रथमतः उकरावा. उकरल्यानंतर त्यावर पाणी मारून घ्यावे. पाणी मारल्यानंतर लिंबू, आपण एका लिंबूचे चार फोड्या कराव्यात व एका दिवशी एक पाटी असे लिंबूची फोडे त्या मातीमध्ये टाकावेत. त्यानंतर समप्रमाणात हळद घ्यावी. साधारणतः अर्धी पाटी हळद घेतली तरी चालेल. ती हळद आपण मातीमध्ये टाकावी. हळद टाकल्यानंतर मीठ, कापूर हे जे दोन घटक आहेत ते मातीला निर्जंतुक करतात. मातीत जे काही सूक्ष्म जीवाणू, किटाणू असतील त्यांचा ते समूळ नष्ट करतात. त्यासाठी कापूर आणि मिठाची गरज आहे. तर साधारणतः अर्धी पाटी मीठ आणि अर्धी पाटी कापूर हे त्या मातीत टाकावे.
त्यानंतर साधारणतः एक बादली भरून ताक किंवा अर्धी भा बादली दही असं प्रमाण घेऊन आपण आखाड्यात मारावं. हे मारल्यानंतर खोबरेल तेल किंवा गोडेतेल आपल्याला जो डबा मिळतो, साधारणतः अर्धा डबा हा जो तेलाचा मोठा डबा असतो तर तो अर्धा डबा आपण मातीत मारावा आणि हे मारल्यानंतर पुन्हा एकदा माती उकरून घ्यावी आणि पाणी मारावे. हीच प्रक्रिया आपल्याला सोमवार ते रविवार करायची आहे दररोज. एक आठवडाभर आपण इतके जिन्नस मारल्यानंतर आपली माती हळूहळू तयार होईल. साधारणतः एक महिन्यापासून ते सहा महिन्यापर्यंत आपण जे मारलेले जिन्नस असतात जसे की लिंबू, ताक, कापूर, काव हे सर्व जे जिन्नस असतात ते एकजीव होण्यासाठी साधारण एक महिना ते सहा महिने लागतील. मी कावचा उल्लेख केला तर काव हे एक तांबड्या प्रकारचं एक, जसं आपण क्रिकेटच्या ग्राउंडवर किंवा इतर तत्सम खेळ खेळताना आपण आखून घेतो, आखण्यासाठी जी पांढरी पांढऱ्या रंगाचा काव वापरतो, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात मला माहीत नाही, पण तो काव हा मातीला रंग चढवतो आणि ते निर्जंतुक करण्यासाठी सुद्धा याचा वापर होतो. तर हा कावसुद्धा या मातीत टाकणे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. असं झाल्यानंतर दररोज आपण उकरायचं, पाणी मारायचं आणि त्यात लढत करू शकता. लढत झाल्यानंतर पुन्हा पाणी मारायचं. अशी प्रक्रिया साधारण एक महिन्यापासून सुरू केल्यानंतर मातीचा एक छानसा सुगंध सुटेल आणि हा सुगंध सुटण्याबरोबरच आपण माती ज्यावेळी अंगावर घ्याल त्यावेळी खूप थंड अशी माती लागेल. माती थंड लागली की समजा तुम्ही जे मारलेले जिन्नस आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने एकजीव झालेलं आहे. कधीकधी असं होतं की मोठे खडे होण्याची शक्यता असते, त्यासाठी पाणी खूप कमी मारलं पाहिजे आणि खडे झाल्यानंतर ते खडे परत आपण चाळून घेतले पाहिजेत आणि मोठे खडे बाजूला टाकले पाहिजेत. तर या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेऊन तालमीत माती कशी तयार करतात हा आपण आज व्हिडिओ पाहिला. धन्यवाद. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. ज्या नवीन सब वाचकांनी अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी कृपया लाल रंगाचं बटन दाबून हा चॅनल सबस्क्राईब करा व कुस्ती क्षेत्रातील नवनवीन माहिती या चॅनलद्वारे आपण मिळवू शकाल. धन्यवाद.